विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. अनुक्रमांक 13 अनाम वीरा. तर इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, अनुक्रमांक 13 अनाम वीरा ही एक कविता आहे. या कवितेचे कवी आहेत कुसुमाग्रज. त्यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म झाला 1912ला आणि त्यांचा मृत्यू झाला 1999मध्ये. ज्ञानपीठ पारितोषिक विजेते प्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार. जीवनलहरी, विशाखा, समिधा, स्वगत, हिमरेषा, वादळवेल, मारवा, किनारा इत्यादी काव्यसंग्रह. वैजयंती, राजमुकुट, कौंतेय, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला, विदूषक इत्यादी नाटके प्रसिद्ध. प्रस्तुत कवितेत कवीने देशाच्या सीमेवर शत्रूशी लढणाऱ्या, वेळप्रसंगी प्राणार्पण करून देशाचे रक्षण करणाऱ्या ज्ञात अज्ञात सैनिकांना अभिवादन केले आहे. हा झाला आपल्या कवीचा परिचय. त्यानंतर आता आपण वळणार आहोत मूळ कवितेकडे. तर सुरुवात करूया कवितेला. अनामवीरा. अनाम म्हणजे अपरिचित, वीरा म्हटलेलं यांनी सैनिकाला, तर अनामवीरा म्हणजे अपरिचित सैनिकाला उद्देशून ही कविता कवींनी रचली आहे. तर कवितेला सुरुवात करूया. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत. जाहला म्हणजे झाला, जीवनांत म्हणजे जीवनाचा शेवट, मृत्यू. तर अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली न वात. तर इथं कवी म्हणत आहेत, हे अनामवीरा, हे अज्ञात सैनिका, जिथे तुझा जीवनांत झाला, जिथे तुला मृत्यूने कवटाळले, जिथे तुने देशासाठी प्राण अर्पण केले, अशा ठिकाणी त्या ठिकाणी तिथे कोणीही तुझे स्तंभ बांधले नाही. म्हणजे कुठं तेथे त्या ठिकाणी कोणी तुझी समाधी बांधली नाही. पेटली न वात, इथं वात म्हणजे दिवा, आणि तुझ्या समाधीवर कोणीही साधा दिवासुद्धा लावला नाही.
तर हे अनामवीरा, जिथे तुझा जीवनांत झाला, जिथे तुला मृत्यूने कवटाळले, जिथे तू अमर झालास, त्या ठिकाणी कोणीही समाधी बांधली नाही किंवा त्या समाधीवर तुझ्या नावाने कोणी साधी वात पेटवली नाही, म्हणजे साधा दिवासुद्धा तुझ्या आठवणीत कोणी लावला नाही. धगधगता समराच्या ज्वाला या देशांकाशी. आता इथं समर म्हणजे युद्ध, ज्वाला म्हणजे आग, देशांकाशी म्हणजे देशाच्या आकाशात. धगधगता समराच्या ज्वाला या देशांकाशी, जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. इथं युद्धाच्या ज्वाला आपल्या देशामध्ये, देशाच्या आकाशामध्ये धगधगत आहेत, म्हणजे युद्ध होत आहे, युद्ध चालू आहे. युद्धाच्या ज्वाला धगधगत आहेत आणि आपल्या देशाच्या आकाशामध्ये दिसत आहेत. जळावयास्तव संसारातून उठोनिया जाशी. या युद्धाच्या समराच्या ज्वालेमध्ये ज्या आपल्या देशाच्या आकाशामध्ये पसरलेले आहेत, त्या युद्धाच्या ज्वालेमध्ये तू तुझे सुखी संसार, पत्नी, मुलं, आई, वडील असा तुझा सुखी संसार सोडून तू युद्धामध्ये सहभागी होण्यासाठी, त्या युद्धामध्ये जळावयास्तव म्हणजे त्या युद्धात तुझं काय होईल हे माहीत असूनसुद्धा तू काय करत आहेस, तर आपल्या सुखी संसाराची पर्वा न करता देशासाठी युद्ध करण्यासाठी तू जात आहेस. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा. इथं तमी म्हणजे अंधारात, लोपणे म्हणजे सामावून जाणे, संध्येच्या रेषा म्हणजे संध्याकाळचे वेळ. मरणामध्ये विलीन होणे, विलीन होणे म्हणजे सुद्धा काय आहे इथं, विलीन होणे म्हणजे सामावून जाणे, लोपणे म्हणजे विझून जाणे. ना भय न आशा, भय म्हणजे भीती, आशा म्हणजे इच्छा, आकांक्षा. तर इथं कवी म्हणत आहेत, मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा. जसे संध्याकाळ शांतपणे, मूकपणाने म्हणजे जशी संध्याकाळ शांतपणे रात्रीच्या अंधारामध्ये विलीन होते, लोपून जाते, विलीन होऊन जाते, तसाच तू मरणामध्ये विलीन होत आहेस, मरणामध्ये सामावून जात आहेस. तुला न कशाचे भय आहे, ना कोणाकडून आशा आहे, ना कोणाकडून इच्छा आहे. तुला कशाचीही भीती नाही आणि कोणाकडूनही कशाची इच्छा किंवा आकांक्षा नाही. तू मूकपणाने म्हणजे अगदी शांतपणे संध्येच्या रेषा ज्याप्रमाणे अंधारात विरवून जातात, तशा प्रकारे तू मरणामध्ये विलीन होत आहेस, म्हणजे मरणामध्ये सामावून जात आहेस. जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. इथं रियासत म्हणजे वतन. तू जनभक्तीसाठी म्हणजे आपल्या देशासाठी, आपल्या देशभक्तीसाठी तू आपला जीव उधाणले भाव म्हणजे तू आपल्या देशासाठी, आपल्या देशावर असलेल्या प्रेमासाठी तू आपला जीव उदार ठेवून देशासाठी लढत आहेस. पण तू लढत आहेस हे तुझे उपकार मानून कोणी रियासतीवर म्हणजे वतनावर तुझे नाव नोंदले नाही किंवा वतन तुझ्या नावावर केले नाही, साधी जमीन तुझ्या नावावर केली नाही. जरी न गातील भाट डफावर तुशे यशोगान. इथं भाट म्हणजे गायक, डफ म्हणजे वाद्य आहे, तुशे म्हणजे तुझे, यशोगान म्हणजे यशोगाथा, सफल म्हणजे यशस्वी, जाहले म्हणजे झाले, बलिदान म्हणजे तू दिलेलं प्राणार्पण, प्राणदान. तर इथं कवी म्हणत आहेत, जरी न गातील भाट डफांवर तुझे यशोगान. जरी भाट म्हणजे गायक तुझी यशोगाथा डफावर गात नसले तरी, जरी भाट म्हणजे गायक डफ वाजवून तुझे गाणे, तुझे यशोगान, यशोभक्ती, यशोगीत गात नसतील तरी सुद्धा तुझे जीवन तुझ्या बलिदानामुळे सफल झाले आहे, म्हणजे यशस्वी झाले आहे. कोणत्याही भाटाने तुझ्याबद्दल गीत गायले नाही की तुझ्याबद्दल तुझी यशोगाथा गायली नाही, तरीसुद्धा तू जे बलिदान दिलेले आहेस त्यामुळे तुझे जीवन सफल झाले आहे, यशस्वी झाले आहे. काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा. ज्या प्रकारे काळोखातून पहाटेचा तारा अगदी दीपमान होतो, चमचमतो, दृश्यमान होतो, त्याच प्रकारे प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. ज्या प्रकारे पहाटेचा तारा अगदी काळ्या कुट्ट अंधारातून रात्रीमध्ये चमचमत बाहेर येतो, त्या प्रकारे तुझं जीवन यशस्वी झालेलं आहे. प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा. प्रणाम म्हणजे नमस्कार, तुझला म्हणजे तुला, मृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय प्राप्त करणारा अमर.
तर इथं कवी म्हणत आहेत, हे अमर सैनिका, हे मृत्युंजय म्हणजे हे मृत्यूवर विजय प्राप्त केलेल्या अमर सैनिका, माझा पहिला प्रणाम तुझ्यासाठी आहे, माझा पहिला प्रणाम मी तुला करतो, असे म्हणून कवीने या कवितेमध्ये आपल्याला ज्ञात अज्ञात असलेल्या परंतु आपल्या देशासाठी, आपल्या देशभक्तीपोटी आपली प्राणाची आहुती दिलेल्या, आपलं बलिदान दिलेल्या सैनिकांचे इथे आभार मानले आहेत, त्यांची गौरवगाथा गायली आहे, त्यांचे यशोगान गायले आहे. इथे या कवितेचा भावार्थ समाप्त होतो. अशाच प्रकारे आणखी अभ्यासासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे प्रत्येक नोटिफिकेशन म्हणजे पहिला जो या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना मदत व्हावी म्हणून शेअरसुद्धा करा. जय हिंद.